नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आज ओडिसातील जगन्नाथपुरी शहरातून आपल्याशी संवाद साधत आहे. ओ कलेक्शन नावाचं हे हॉटेल आहे, इथं मी मुक्कामाला आहे. त्या हॉटेलमध्ये गुप्ता नावाचे मॅनेजर आहे, तर महेश नावाचा जो मुलगा इथं काम करतो तो मेकॅनिकल इंजिनिअरिंगचं शेवटच्या वर्षाचं शिक्षण घेत आहे. हैदराबाद ते कोलकाता या हायवेवरून रामपूरपासून मध्ये मग पुरीसाठी जवळचा मार्ग आहे. त्या हायवेपासून पण पुरी चाळीस किलोमीटरच्या आसपासचं अंतर आहे. तसंच दुसरा एक मार्ग आहे, त्या हैदराबाद कोलकाता महामार्गानंच भुवनेश्वरला जायचं आणि भुवनेश्वरहून भुवनेश्वर ते जगन्नाथपुरी या हायवेनं पुरीला यावं. जगन्नाथपुरी येथे जगन्नाथ, बलराम आणि असं मंदिर आहे. हे पुरातन मंदिर असून त्या मंदिरात आपण थोड्या वेळानं दर्शनास जाणार आहोत. काल आपण pithapuram येथे श्री दत्त महाराजांचं दर्शन घेतलं. त्या तेथील दत्त मंदिरात महाराष्ट्रातून पण <clears throat> अनेक दत्त मंडळाचे हे कार्यकर्ते येऊन सेवा तिथं करत असतात आणि वर्षातले बाराही महिने महाराष्ट्रातील भ-, भाविक pithapuramच्या दत्ताच्या दर्शनाला येत असतात. हे pithapuramचं दत्त मंदिर जरा बोळाबोळातच pithapuram गावात आहे, मात्र तरीही तिथपर्यंत वाहन नेता येतं, पण कुठंतरी ते अडतं पण. आणि मग तिथून थेट आप-, अ, माघारी निघताना मंदिरापासून जो थेट रस्ता येतो तो विशाखापट्टणम ते काच काचीगुडा या हायवेवर आहे. तेथून परत आपण पुढं विशाखापट्टणमकडं जाताना थोड्या अंतरावर परत आपल्याला हा हैदराबाद कोल्हापूर, अ, कोलकाता रस्ता साथ देत आहे. ओडिसात सत्तांतर झालं आहे, भाजपचं सत्ता इथं आहे आणि मोहन मांझी हे इथे पंतप्रधान, अ, मुख्यमंत्री म्हणून काम पाहत आहेत. आपल्या देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी, द्रौपदी मुर्मू यांचंही हे मू-, मूळ <clears throat> राज्य आहे. या भागातून मांझी असोत किंवा मुर्मू, आदिवासी समाजातील नेतेगणांना पुढं वाव देण्याचं काम भाजपनं केलं आहे. त्यामुळं साहजिकच इथं जो म-, सर्वाधिक म-, अ, आदिवासी मतदार आहे त्याला भाजप भावला आहे असंच दिसते. आज जगन्नाथपुरी मंदिर, त्यानंतर कोणार्क मंदिर हे झाल्यानंतर आपण कोलकात्याकडं प्रस्थान करणार आहोत. या याच्यातच आपण हां तिकडं महाराष्ट्रात आज संपूर्ण धाराशिव जिल्हा बंदची हाक देण्यात आली आहे, कारण स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येच्या प्रकरणात धनंजय मुंडेंनाही सहआरोपी करा अशी आता लोकांची मागणी पुढे येऊ लागली असून त्यासाठी आज धाराशिव संपूर्ण धाराशिव जिल्हा बंद असणार आहे. आज तुर्तास एवढंच. यासोबत प्रवासातले व्हिडिओ. धन्यवाद. जनावरांची कळप शेतात चरताना दिसतात. म्हशीची संख्या मोठी आहे, तर माग मागच्या ह्याच्यात आपल्याला मेंढ्याच मेंढ्या सर्वत्र पाहावयास मिळतात. आंध्र प्रदेश राज्याचा प्रवास आता संपत आला. आता आपण जवळपास ओरिसा राज्यात प्रवेश केलेला आहे. देशाच्या महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचं हे मूळ राज्य आणि या राज्यात जगन्नाथपुरी, कोणार्क अशी मंदिरं, अनेक अभयारण्य, पक्ष्यांचं वेगळं असं एक अभयारण्य असलेलं हे राज्य. ओडिश राज्याची भाषा ओडिशी आहे. पूर्वी या राज्याची राजधानी कटक ही होती आणि ती आता भुवनेश्वर झाली भुवनेश्वर झाली आहे. त्यालाही अनेक वर्ष झाली. येथीलही पिकाचा पॅटर्न आंध्रसारखाच दिस दिसून येतो, पण इकडं दूरचे दूर असं सपाट शेती असल्याचे आपण पाहिलं. एकंदरीत या प्रवासात आपण भारत आणि ऑस्ट्रेलिया या दोन जागतिक संघातील उपांत्य सामन्याचाही पण अनुभव घेत आहोत. भारताला आता किती बन रन बनवावं लागतील हे पाच दहा मिनिटातच आता स्पष्ट होणार आहे. हे दोन राज्याच्या सीमेवरचा जो सीमा नाका आहे त्यावर थांबलेली हे अन्नावरम आणि pithapuram या परिसरातली शेती, भात शेती, त्याचबरोबर माडाची माडाची मोठी बन असं तिकडचं हे आहे. माड म्हणजे नारळाची झाडं. हैदराबाद ते कोलकाता या महामार्गावर एक चौदा किलोमीटर आत पिठापुरमच्या दत्तात्रयाच्या भेटीसाठी आपल्याला जावं लागतं आणि मग तिथं अगदी अरुंद बोळीबोळीत असलेल्या दत्तात्रय मंदिरात आपण जातो, त्यांचं दर्शन घेतो आणि परत पुढं जगन्नाथपुरीकडं प्रस्थान करत आहोत. हायवे हा तसा फार रहदारीचा आहे. अगदी पहाटेपासूनच म्हणजे चोवीस तास या हायवेवर कायम रहिला रहदारी असते. त्यामुळं धोक्याचं या हायवेवर काही कारण नाही आणि घाबरायचंही आपण काही कारण नाही. आपण अजूनही तेलंगणाच्याच ह्याच्यात आहोत, धर्मावरम जिल्ह्याच्या ह्याच्यात आता आपण पुढं मग ओरिसात प्रवेश करणार आहोत.